ही दीपमाळ बघा आणि या दीपमाळीवरचा हा खाली उतरलेला आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांचा झेंडा. हे चित्र कुठल्या बाहेरच्या राज्यातील नसून आपल्याच महाराष्ट्रातील NASHIK शहरातील SATPUR गावातील आहे. स्वराज्य स्थापन करण्यासाठी ज्या राजाने आपल्या प्राणाचाही विचार केला नाही अशा संभाजी महाराजांची चित्र असलेला हा भगवा झेंडा गेल्या अनेक महिन्यांपासून ह्या दीपमाळेच्या खाली उतरलेला आहे. तर याला जबाबदार आहे ते म्हणजे NASHIK महानगरपालिकेचे उद्यान विभागाचे अधिकारी. वारंवार तक्रार दाखल करून सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल न घेणारे हे गेंड्याच्या कातडीचे महानगरपालिकेचे अधिकारी या सर्व गोष्टींकडे जाणून बुजून कानाडोळा तर करत नाही ना, असा प्रश्न आता SATPUR शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षांनी उपस्थित केला आहे. मुळात म्हणजे उद्यानाचा हा झेंडा खाली उतरवला आहे आणि या ठिकाणच्या दीपमाळ बंद आहे. त्या उद्यानाचं नाव देखील छत्रपती संभाजी महाराज उद्यान हेच आहे. या सर्व प्रकारामुळे आता SATPUR शिवजन्मोत्सव समिती सोहळ्याचे माजी अध्यक्ष सचिन गांगुर्डे आणि किशोर निकम आता हे आक्रमक झाले आहे. लवकरात लवकर दीपमाळ आणि भगवा झेंडा जैसे ते तैसे करा, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरं जा, असा इशारा त्यांनी दिला आहे.
जिजाऊ जय शिवराय. संभाजी महाराज उद्यान या ठिकाणी गेले काही दिवसापासून झेंडा खाली उतरलेला आहे आणि त्याचे लाईट वगैरे बंद आहे. तरी तात्काळ प्रशासनाने चौदा मेला संभाजी महाराज जयंती येते तोपर्यंत त्याचा कार्यक्रम आणि ते होणार आहे, त्याच्या अगोदर त्यांनी त्याची दखल घेऊन त्याची सुधारणा करावी एवढी इच्छा प्रशासनाकडे आहे.
प्रभाग क्रमांक दहामधील छत्रपती संभाजी महाराज उद्यान, हे बघा समोर उद्यान दिसतंय. बरे अनेक वर्ष अनेक दिवसापासून या उद्यानाची दुरवस्था झालेली आहे. येत्या चौदा तारखेला छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे आणि आता ही अशी परिस्थिती आहे, तो झेंडा बी खाली आलेला आहे, ती लाईट पण बंद आहे. तर आमची विनंती आहे प्रशासनाला, कळकळीची विनंती आहे त्या संभाजी महाराजांची जयंतीच्या अगोदर हे पूर्ण कामं पूर्ण झाली पाहिजे.
दरम्यान गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आता छत्रपती संभाजी महाराज उद्यानामधील दीपमाळ आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खाली उतरलेला भगवा नीट कधी करतात हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.